पहले आप उसको सुधारो कि मेरे एडमिशन के लिए जिसने 20 लाख रुपए लिए, पहले उस सिस्टम को सुधारो, फिर मुझे बताओ, बोले ऑपरेशन के आपने कितने पैसे लेना. आता मग ते म्हणतात शिक्षक की मला तुम्ही पहिले माझे डी.एड बी.एड झालो, त्यांनी माझ्याकडनं 5 लाख रुपये घेतले, ते पहिले तुम्ही मला वापस करा आणि मग मला आदर्श शिक्षक म्हणून काम सांगायचं भाषण द्या म्हणा. तर समाजात असं आहे की सगळे एकमेकाला लुटत असतात. म्हणजे <laughs> मी काय हे इलॉबरेट करत नाही, <laughs> पण ज्याच्या हातात मिळतो तो ठोकूनच देतो. मुख्याध्यापक नव्हते, शिक्षक गोळा झाले. तर मी म्हणलं, का हो, हेडमास्टर नाही आता शाळेत? म्हणे, साहेब आमचे LICचा धंदा करतात, ते तिकडे आज इन्शुरन्सच्या कामाकरता गेले. म्हणलं, साहेब अजून काय करतात? त्यांचा लाकडी फर्निचरचाही व्यवसाय आहे म्हणा. म्हणलं, अजून? आजकाल रिअल इस्टेटचे काम त्यांनी सुरू केलं आहे म्हणा. मी म्हणलं, मुख्याध्यापक एवढं सगळं काम करतात, मग शाळेत केव्हा येतात? म्हणलं, शाळा सोडून सगळं काही करतात, सही करायला फक्त येतात म्हणा. म्हणजे अशा शाळांमध्ये जी जनरेशन आहे ती पूर्ण बर्बाद होणार आहे.